हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आज निघालो आहे गावी गणपतीला. इथे मंथन आहे, हे इकडे बॅग ठेवतायत हळूहळू येऊन मंगेश. तर आता सं रात्रीचे वाजलेत साडे दहा. रात्रीची कन्फर्म तिक म्हणजे आजची कन्फर्म तिकीट भेटलेली आहे, त्यामुळे आम्ही सगळेच चाललो आहे. दादा, वहिनी, चिराग, संस्कृती ते तिकडून डिरेक्टली स्टेशनला येणार आहे. आम्ही इकडून डिरेक्टली स्टेशनला जाणार आहे. तर आजची गणपतीला आम्ही जाणार आहे. तर गणपतीला Konkan आत किती गर्दी असते किंवा कशी जर्नी, म्हणजे जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे तुम्हाला आता गावचे व्हिडिओ बघायला भेटणार.
बाय.
Ganpati Bappa
Morya.
जाऊन बसलो काय आता
आम्ही आता नेरूळवरून ट्रेन पकडून निघालो
दोन वाजताचा टाइम आहे पनवेल.
दोनचा टाइम,
पनवेलला जाण्यासाठी. इकडे दादा,
तो भाई हम भी है.
नंतर गाड्या पण नाही भेटणार.
बाईक
भाई काय ग, आवाज येते का मस्त?
आणि इकडे वहिनी आणि तर आता डिरेक्टली भेटू पनवेलला. आम्ही पनवेलला येऊन पोचलो. हे बघा बॅगा इथे ठेवलेले इथे सगळे.
काय काय आणलं नाही हा डेकोरेशनचा सामान हवा काय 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 एवढ्या बॅगा आहेत आता बघा काय काय हे इथे इथे हे एक कपड्याचा स्टँड घेतलाय, गावी कपडे सुकत नाही पावसामुळे. आणि इथे Konkanchi Kanya काहीतरी खाते, सँडविच,
सँडविच खातो, सँडविच.
चलो खाओ.
चीज सँडविच खात आहेत सगळे. बघा हा मंथन,
आम्ही हाफ हाफ घेतो. वहिनी अरे धरा त्याला नको नको आहे.
वहिनी, बाई,
थांब दादांना दे, दादा पप्पांना दे, हे घ्या मग.
माका पण भेटला, आम्ही बी खातला, आम्ही बी खाणार.
पनवेल स्टेशनला आम्ही किती वाजता, अकरा सव्वा अकरा वाजता आलो होतो आणि ऑलरेडी गाडी आता लेट झाली आज. आता वाजलेच किती माहिती आहे का, दाखवते मी तुम्हाला. एक वाजून अडतीस मिनिटं झाली आणि आता गाडी येईल बघा थोड्या वेळात. किती तास गाडी लेट आहे?
गाडी साडेतीन तास लेट आहे गाडी, साडेतीन तास गाडी लेट असा, पण आमका गणपतीक जाऊचा बाबा म्हणून आम्ही जातलो वय.
साडेतीन तास. कन्फर्म तिकीट आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
Ganpati Bappa
पोरगी पण आमचे समोसे बिमोसे खाऊन आता तरतरीत झाली.
Konkan आत तो Ganapati साजर करूचा हा तर जाऊचाच लागता.
इकडे काहीतरी हिसाब चालू आहे. गाडी येते आणि आमचा गाडी नंबर आणि एस फोर डब्बा number S four X X X X X express. हे चला बाजूला या इकडे. आणि आम्ही फायनली ट्रेनमध्ये बसलो.
आता इकडे डोकं तिकडे केलं.
एक्सायटेड आहे का?
खूप एक्सायटेड आहे. गावाला जाऊन मजा करायची आणि
आणि आम्ही मंथन आणि मी इथे वरती बसलो. दाखवते बाकी सगळे कसे बसले. मंगेश इथे बसलेत. समोर आहे परी आणि दादा. दादा चढतं हळूहळू.
आणि खाली आमचा भाई आहे.
आणि इकडे मृणाली सावंत आणि इकडे भाई बसलाय.
कुठे आहे बॅग आहे बॅग?
दाखवते तुम्हाला. कुठे आहे रे?
आणि इथे हा इथे
कुठे भाई?
हम्म?
बघा इथे आणि इथे
हा भाई ह्या सीट वरती आहे.
तिथे आहेत नाही त्याला बरोबर
असं समोरासमोर बसलोय. इथे मी आणि मंथन, इथे बसलेत मंगेश आणि इकडे दादा आणि
आता खिडक्या बंद आहेत.
परी आणि
परी आणि इथे आहेत वहिनी खाली आणि इकडे आहे चिराग.
आणि इथे आणि इथे चिराग. हा बघा इथे
तर आता मग डिरेक्टली भेटू आपण सकाळी. गाडी
एक फोन दिलाय.
हा हा एक अकरा वाजून एक मिनिट झाली. गाडी क्रॉसिंगला थांबलेली आहे. अय हिरो, अय
हा तू बोल, मला दिसतंय.
मम्मी
कोण येतंय का? ओय मम्मी
कोणतं स्टेशन आहे? वेरवली.
Kankavli इली दादा, Kankavli इली. चला चला उतरा उतरा, बॅग बिग काढून घ्यावा लवकर.
Kankavli चला. सामान काढला सगळा.
हं.
हे होतं सामान घेतो एकटो.
होय होय, बोल बोल बच्चन.
पेरवान पेरवान बोल बच्चनकडे, अमिताभ बच्चन.
तर फायनली आम्ही इथे Kankavli ला येऊन पोचलो आणि गाडी पाच तास लेट होती. साडे साडेसातचा टाईम होता, तर आम्ही इथे दीड वाजता दीड एक दीड वाजता येऊन पोचलो Kankavli ला. आणि तुम्हाला आता दाखवते की ते Kankavli स्टेशन थोडंसं इथे त्याचं नूतनीकरण केलं, म्हणजे थोडं रिनोव्हेशन पण केलं. आणि त्यानंतर इथे ताई आणि भाऊजी पण भेटायला आले, त्यांना भेटलो आणि आता डिरेक्टली पोचतो आम्ही घरी जायला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि इथून पुढे व्हिडिओ आता गावचे असतील, तर त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. बॅटरी लो झाली. फायनली आम्ही पोहोचलो आहे Kankavli ला आणि गाडी किती लेट झाली? चार तास.
पाच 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 सहा तास.
पाच फाईव्ह.
सात साडेसातचा टाइम होता.
रोज साडेनऊ पर्यंत येते.
हा, नाही जागेवरच उशीर झाला तिला भरपूर.
आम्ही दुपारी गावी येऊन पोचलो. त्यानंतर पाण्याचा खूप जुगाड केला,
मोटर बंद झाली,
मोटर बंद झाली होती. त्यानंतर मग मस्त संध्याकाळी आता दादा इकडे तयार, रात्री साडे दहा वाजले आणि परीने आमच्या विहिरीवरून पाणी घेऊन आलेली.
विहिरीवरून पाणी भरलं.
सगळे पाणी भरत होतो मस्त विहिरीवरून पाणी आणलं आणि इथे आता रात्री जेवण जेवलो मस्त. हो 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 हो, जुने देवा नवीन देवा.
अगं सुकत नाही ना कपडे, मग काय करणार?
व्हिडिओ करतो इथे, ऐकायचं व्हिडिओ मध्ये.
असू दे ना, करू दे ना, त्यांना माहिती कपडे सुकत नाही पावसात ते.
हा, आणि आता दादा इथे तयारी करतायत. दादा इथे गणपतीची तयारी करतायत, तुम्हाला दाखवते. गणपतीची म्हणजे डेकोरेशन चालू आहे, ते तुम्हाला दाखवते. दादा इकडे बघा जरा शॉर्टकट मध्ये.
कट कर नंतर.
मुंबईवरून इल्यावर तुम्हाला कोणता सरप्राईज भेटला?
थोडं बारीक कर.
अगं बाई.
इथे बघा, सांगा.
पाणी
पाणीच नाही.
पाणी नाही ऐकून आधी टेन्शन इला.
मोटर बंद झाली.
हो, मोटरच बंद झाली आणि बाबा मराक झाला जरा, पडाक पण नाही भेटलाय दोन मिनिट.
भारी होता ना सरप्राईज.
हात धुवायला पण पाणी नाही. अरे बापरे.
आधी इला ते जेवला आणि मग आंघोळ केला आणि मग आंघोळ केलं चार वाजता.
हो. हात पाय धुवायच्या अगोदर. हं.
आणि आमच्या परीने एकटीने पाणी घेऊन आली विहिरीवरून.
पाणी पण नाही केला आधी पाणी नाही म्हणून.
सगळ्यात कमी पाणी कोणी वापरलं नाही?
भाईून माझ्या.
सगळ्यात कमी चौरंगी तुला लावायला लागेल.
पाणी ना ते. हो.
हळूहळू कापू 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 कापू.
अरे कैची लाव ना, असं काय. हा मग एवढं काय घाबरतेस?
मग काय?
हो काय गेली जरा.
हम्म.
भाऊ त्या बॉक्स मध्ये खराब टाचण्या फेकायच्या.
त्या प्रकारे टाचण्या संपलेल्या आहेत.
सोनू.
तेच म्हणतो हा.
कार पाठीमागे असं त्याला
आता फक्त वरची
नाही जरा
सपोर्ट.
बाजू लावणार आणि आतली बाजू लाव आणि वरची बाजू लावली, पाठची फक्त लावायची.
पाहिजे. हा. फोटो काढ नका, बाकी फोटो काढा. उघडं उघडं
नंतर निघायचं काय
हो, पटकन
साईडला राहून दे.
करू शकणार नाही तो.
मधूनच.
तेवढा कट कर.
जेव्हा सोनीला टाच.